मोत्याची नाक्यामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आंबा तालुक्याचं पाणी गे आंबा, पाणी कशानं लाली लाले गे लाली लाले, पाणी कशानं लाली लाले गे लाली.
की माजी आमदार संतोष चौधरी यांनी नितीन धांडे यांना मारहाण केलेली आहे. तालुका पोलीस स्टेशनला नगरसेवक नितीन धांडे यांनी अर्ज दिलेला आहे. लेवा पाटीदार समाजाच्या नितीन धांडे या नगरसेवक ज्याच्यासाठी माझी सभा झाली तो निवडून आला, त्याला या ठिकाणी मारहाण केली जाते. त्याने तालुका पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दिलेला आहे. ही दादागिरी, ही गुंडगिरी या भुसावळ शहरामध्ये सुरू आहे. नितीन धांडेला देखील या ठिकाणी परवाच्या दिवशी मारहाण करण्यात आलेली आहे. जर या ठिकाणी जर का लेवा पाटीदार समाजाच्या माणसाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर बोला.
आपण बोलले की नितीन धांडेंना मारहाण झाली, कोणी केली मारहाण, केव्हा झाली?
हम्म. नितीन धांडेंना विचारा.
आपण बोलता ते भाऊ,
मी मी यासाठी बोलतोय की माजी आमदार संतोष चौधरी यांनी नितीन धांडे यांना मारहाण केलेली आहे. तालुका पोलीस स्टेशनला नगरसेवक नितीन धांडे यांनी अर्ज दिलेला आहे. तर या संदर्भात जे आहे मागे या ठिकाणी अनिल चौधरी तडीपार, माजी आमदार संतोष चौधरी जेलमध्ये, त्यावेळेस आमदार संजय सावकारांनी सत्ता भुसावळमध्ये आणली नाही, मी सत्ता आणली. असं माणसं तोडून तुम्ही भुसावळ शहरामध्ये सत्ता आणणार आहेत का? आमदार माजी आमदार संतोष चौधरींनी विद्यमान आमदार संजय सावकारसोबत युती केलेली आहे, ही छुपी युती आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे ते जे पूर्णपणे या ठिकाणी माणसं तोडण्याचं त्यांचं ते हे सगळं दादागिरी सुरू आहे.
कोणत्या कारणावर मारलं, कधी मारहाण झाली होती भाऊ?
ही परवाच्या दिवशी मारहाण झाली. त्या ठिकाणी मला देवावाणी नगरसेवक बाजारपेठ पोलीस स्टेशनला भेट झाली. त्यानंतर या ठिकाणी नगरसेवक नितीन धांडे यांनी मला बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं की जगन भाऊ, परवाच्या दिवशी अशी अशी घटना घडलेली, मला मारहाण केली माझ्या मुलाच्या समोर, एक असं असं तुम्हाला काही माहिती पडलं? म्हटलं मला काही माहिती नाही आहे. तर त्यावेळेस जे आहे नितीन धांडेच्या तोंडून मला या सगळ्या गोष्टी माहिती पडल्या.
बरं,
मी इन्स्पेक्टर वाघ साहेबांकडे माझ्या कामानिमित्त कार्यकर्त्यांच्या गेलो होतो, त्यावेळेची गोष्ट मला माहिती पडलेली आहे.
काही कारण कळलं भाऊ?
कारण नाही माहिती आपल्याला. ही दादागिरी नेहमीचीच आहे, थांबली पाहिजे कुठेतरी.
घरी पिंगटून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी.
आम्ही आंब्याचे गोंधळी हा. होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीप कळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.